नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत, त्यामुळं अनेक ठिकाणी नवरात्रीच्या निमित्तानं देवीच्या मंदिरांमध्ये आरत्या किंवा गाणे वगैरेचा कार्यक्रम चालू आहे. त्याबद्दलचे काही व्हिडिओ आपण या निमित्तानं पाहू. तर मित्रांनो, या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आज आम्हाला श्री छत्रपती शिवाजी नगर जामखेड या ठिकाणच्या देवी मंदिरामध्ये पूजा आणि आरती करण्याचा मान मिळाला. ही सपत्नीक पूजा आणि आरती या ठिकाणी केली. तर मित्रांनो, सर्वांना जय माता दी. या नवरात्रीच्या पवित्र आणि मंगल अशा प्रसंगी देवीची विविध नवरूपं मोठ्या आदराने भक्तिभावाने प्रत्येक मंदिरामध्ये पूजली जात असतात. तशीच आज आम्हीही ती पूजत आहोत. तुळजाभवानी आणि रेणुकामाता या दोन श्री शक्तिपीठांना खूप असं महत्त्व समाजामध्ये आहे. माहूरगडच्या रेणुकामाता तर तुळजापूरच्या तुळजाभवानी माता या कुलदैवता आहेत. यांची पूजा अर्चा, दर्शन, आरती आणि उपवास केल्यास सगळी संकटं दूर होतात, आनंद प्राप्त होतो, पुण्य मिळतं आणि मोठी ऊर्जा मिळते, अशी श्रद्धाळूंची भावना आहे, तशी श्रद्धा आहे. म्हणून आज आम्हाला या ठिकाणी हे सर्व करण्याचा मान मिळाला. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुळजाभवानी मातेचा छबिना आमच्या जामखेड येथे दसऱ्याच्या आदल्या दिवशी सकाळी सात आठ वाजण्याच्या दरम्यान येत असतो. तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा ज्यावेळेस तुळजापूरमध्ये केली जाते त्यावेळेस याच छबिन्यातून ती केली जात असते. हा छबिना म्हणजे ही पालखी आज बिरडोड जामखेड या ठिकाणी आली आणि आम्ही त्याचा दर्शनाचा लाभ घेतला.
अनेक भाविक भक्तांनी या छबिन्याचं दर्शन घेतलं. तुळजापूरच्या मातेचा हा छबिना म्हणजे केवळ सोहळाच नाही, तर भक्ती परंपरा आणि श्रद्धा यांच्या मिलापातून निर्माण झालेला मोठा उत्सव आहे. आणि हा उत्सव पाहण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जय माता दी.